आणि त्यामुळे आता उत्तरदायित्व आमचं वाढ वाढलंय, जबाबदारी वाढलेली आहे. आणि म्हणून आम्ही लाडक्या बहिणींना निवडणुकीमध्ये नोव्हेंबरमध्ये आचारसंहिता लागेल, ऑक्टोबरमध्ये लागली ना, ऑक्टोबरमध्ये ऑक्टोबरमध्ये आचारसंहिता लागेल आणि पुन्हा विरोधी पक्ष, तुम्ही लोक बोलत नाही, तुमचं कोणावर वैयक्तिक घेऊ नका व्यक्तिशः, निवडणूक निवडणुकीच्या आचारसंहितेमध्ये ही योजना बंद करा म्हणून निवडणूक आयोगाकडे तक्रार करतील आणि त्याचा असा बबरा करतील की ही योजना बंद झाली म्हणून आम्ही सभापती महोदय ऑक्टोबरमध्येच नोव्हेंबरचे पण पैसे देऊन टाकले. म्हणजे पाच इन्स्टॉलमेंट या लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा झाले आणि आताच्या पण पुरवणी मागण्यामध्ये डिसेंबरच्यासाठी चौदाशे कोटी रुपयाची तरतूद केलेली आहे. त्यामुळे ही योजना बंद होणार नाही. माझ्या एकाही पात्र लाडक्या बहिणीच्या खात्यात जाणारे पैसे बंद होणार नाहीत, हा त्या लाड त्यांच्या लाडक्या भावाचा शब्द आहे. लाडकी बहीण या ठिकाणी लाडक्या बहिणीने देखील सावत्र भावानं बरोबर ओळखलं आणि देणारे कोण, थापा मारणारे कोण हे ओळखलं आणि या निवडणुकीमध्ये वन साइड त्यांनी महायुतीच्या पदरामध्ये मतांचा वर्षाव केला. आणि म्हणून मी तुम्ही शशिकांतजी तुम्ही लाडक्या बहिणींच्या बाबतीत बोलले, लाडक्या बहिणींनी घाबरून मतं घेतली त्यांची. घाबरून मतदान कोण करत नाही, आतमध्ये जातो तेव्हा तो एकटाच असतो, त्याचाच अधिकार असतो. आम्ही लाडक्या बहिणींना प्रेमाने जिंकलेला आहे आणि प्रेमाने त्यांनी मतदान केलेलं आहे, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून विरोधकांना देखील खोडे घालणाऱ्यांना जोडे दाखवून मतदान आम्हाला केलं.
एकेकाचं नाव घ्या म्हणजे शांत राहतील.
तिकडे नाही बोलत मी, त्यांचं नाव घेऊ,
एकेकाचं नाव घ्या म्हणजे शांत राहतील. तुम्ही उल्लेख केला, त्याचं उत्तर दिलं की मग त्यांना बरं वाटतं.
उल्लेख केला ना मी. आणि म्हणून मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना आम्ही देखील सुरू केली, त्याचाही उल्लेख आहे.
म्हणजे उत्तरं दिली पाहिजे त्यांना.
एकोणनव्वद लाख कुटुंबांना वर्षातून तीन सिलेंडर मिळणार मोफत. कधी मिळाले होते, कोणी दिले होते, कधी कुठली योजना होती? या योजना आम्ही केल्या. मुख्यमंत्री लेक लाडकी योजना केली, चौतीस हजार लोक लाडक्या लेकींना त्याचा फायदा झाला. साडेतीन लाख लाखापेक्षा जास्त मुलींना मोफत व्यावसायिक शिक्षण योजनेचा लाभ घेतला. मी आपल्याला एवढंच सांगतो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत दोन कोटी चौतीस लाख लाडक्या बहिणींना अगोदर त्याची टिंगल करत होते. लाडक्या बहिणींना भीक देत आहे का, लाडक्या बहिणींना विकत घेत आहे का? पंधराशे रुपये म्हणजे काय, पंधराशे रुपयात काय होतंय? अरे सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेल्या लोकांना आणि पैशाच्या राशीत लोळण घेणाऱ्या लोकांना पंधराशेची काय कळणार? पंधराशे लोक पंधराशे रुपयाचं मोल सर्वसामान्य लाडक्या बहिणींच्या जीवनामध्ये आम्ही आधार देण्याचं काम केलं. आम्ही देखील गरिबीतून आलोय. मी देखील एक शेतकऱ्याचा मुलगा आहे. मला माहीत आहे माझी आई त्यावेळेस काय काटकसर करत होती, कसं घर चालवत होती, कसं बिलाचे पैसे काढत होती, बाजूला करून ठेवत होती, शाळेची फी असेल, हे सगळं रेशनचं असेल, हे सगळं मी पाहिलंय. आणि जेव्हा सरकारमध्ये आल्यानंतर आम्ही ठरवलं सरकार कुणाचं आहे, सरकार सर्वसामान्य माणसाचं म्हणतो, मग सर्वसामान्य माणसाला काय देणार आपण? मग सर्वसामान्य माणसाला त्याच्या जीवनाला आधार द्यायचा असेल तर त्यांना आपण हे दिलं पाहिजे, म्हणून लाडकी बहीण योजना सुरू केली. आणि त्याला विरोधकांनी एवढी टीका केली, कोर्टात गेले, हायकोर्टाने त्यांना लापा चपरात गेली, हायकोर्टाने पळवलं. आता नागपूर इकडे कोर्टात कोणीतरी गेले, तेही देखील कोर्ट लाडक्या बहिणींच्या बाजूने उभं राहील. आणि म्हणून पैसे मिळणार नाहीत, पैसे मिळणार नाहीत असा आरोप करणारे लोक पैसे एक पहिला हप्ता गेल्यानंतर सभापती महोदया म्हणाले आता लवकर पैसे काढून घ्या, नाही तर सरकार काढून घेईल. सरकार हे देणार आहे, हे घेणारं सरकार नाही, हे थापा मारणारं सरकार नाही, हे देणारं सरकार आहे. आणि दोन्ही हाताने आम्ही दिले, पैसे दिले, पाच इन्स्टॉलमेंट परब साहेब पाच हप्ते आम्ही त्याच्यात भरले. एवढंच मी सांगतो, आम्ही खोटं बोलणार नाही. आम्ही खोटं बोललो असतो तर जनतेने उचलून फेकून दिलं असतं आम्हाला. आणि म्हणून जे खरं बोललो, खरं काम केलं, म्हणून म्हणून तुम्ही जे विधानसभेचं मंत्रिमंडळ बनवलं होतं, हॉटेल बुक केले होते, ते तुम्हाला रद्द करावी लागली.
म्हणून आता
तुम्ही तर त्यामुळे ऐकायला शिका, खरं ऐकायला शिका.
तुम्ही
आणि खरं म्हणजे ते आता काय जे मी बोलतोय ते खरं सत्य आहे, त्यांच्या तुमच्याकडे बघ.
तुम्ही त्यांच्याकडे बघून बोलू नका बरं, तुम्ही माझ्याकडे बघून बोला, कारण त्यांच्याकडे बघून बोललं की त्यांना अस्वस्थ होतंय.
आणि बघा,
कारण काही गोष्टी पटतात पण आहे, पण काय बोलणार.
आणि नियम अठ्ठावन्न नियम अठ्ठावन्न सभापती महोदया, सभापती महोदया,
आता हा विषय चाललाय का? मी म्हटलं अंबादासकडे बघून बोला, हेमंतकडे बघून बोला.
सभापती महोदया, नियम नियम अठ्ठावन्न मध्ये स्पष्टपणे नमूद आहे. राज्यपालांचे जे अभिभाषणात ज्याचा उल्लेख आहे त्याचा आपण त्याच्यावर बोलू शकतो. आता बघा परिच्छेद बारा मध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना उल्लेख आहे त्यांचा. आता लाडक्या बहिणीबद्दल बोलू नको का? ते तर विरोध केला या लोकांनी, कोर्टात गेले आणि बंद करा म्हणाले.
आता तुम्ही परत परत जखमांवरची सालटी काढतायत. पुढे चला, पुढच्या मुद्द्यांवर.
नाही, खरं आहे ना. तुम्ही कसं आहे, मी बघा सभापती महोदया, तुम्ही मला सांगा, हे विरोधी पक्ष पण सगळे जे आहेत, हा एकनाथ शिंदे अडीच वर्ष पायाला भिंगरी लावून फिरून काम केलं की नाही? चला आपल्या मनाला विचारा. चला अंबादास, अंबादास बोला, बोला, केलं की नाही?
नको शिंदे साहेब, शशिकांत शिंदे, तुम्हाला मी समजूतदार समजते, खाली बस.
तुम्ही छाती हात ठेवून सांगा, छातीवर हात ठेवून.
नाही.
पदापेक्षा, कुठल्याही पदापेक्षा मी आपल्याला सांगतो सभापती महोदया, कुठल्याही पदापेक्षा या महाराष्ट्रातल्या करोडो करोडो लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ मी झालो हे पद माझ्यात सगळ्यात मोठं आहे. हे पद सगळ्यात मोठं आहे माझ्यासाठी. आणि त्यामुळे आता उत्तरदायित्व आमचं वाढ वाढलंय, जबाबदारी वाढलेली आहे. आणि म्हणून आम्ही लाडक्या बहिणींना निवडणुकीमध्ये नोव्हेंबरमध्ये आचारसंहिता लागेल, ऑक्टोबरमध्ये लागली ना, ऑक्टोबरमध्ये ऑक्टोबरमध्ये आचारसंहिता लागेल आणि पुन्हा विरोधी पक्ष, तुम्ही लोक बोलत नाही, तुमचं कोणावर वैयक्तिक घेऊ नका व्यक्तिशः, निवडणूक निवडणुकीच्या आचारसंहितेमध्ये ही योजना बंद करा म्हणून निवडणूक आयोगाकडे तक्रार करतील आणि त्याचा असा बबरा करतील की ही योजना बंद झाली म्हणून आम्ही सभापती महोदय ऑक्टोबरमध्येच नोव्हेंबरचे पण पैसे देऊन टाकले. म्हणजे पाच इन्स्टॉलमेंट या लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा झाले आणि आताच्या पण पुरवणी मागण्यामध्ये डिसेंबरच्यासाठी चौदाशे कोटी रुपयाची तरतूद केलेली आहे. त्यामुळे ही योजना बंद होणार नाही. माझ्या एकाही पात्र लाडक्या बहिणीच्या खात्यात जाणारे पैसे बंद होणार नाहीत, हा त्या लाड त्यांच्या लाडक्या भावाचा शब्द आहे.